Mahayuddha TV, अन्यायविरुद्धची लढाई, मराठी न्यूज 24x7. Manjari, Yedur, Yedurwadi, Chandur, तालुका चिक्कोडी ही गावं पूरग्रस्त असल्याकारणाने सतत नदीच्या पाण्याची या लोकांना भीती निर्माण होते. तरी देखील नदीकाठावरील मातीचा उपसा कायमस्वरूपी रात्रंदिवस सुरूच आहे. 3 फुटांच्या खाली सदरी जमीन सरकारी असते, तरी या सरकारचे व वरिष्ठ अधिकारी व पोलीस निरीक्षक यांचे डोळे अद्याप उघडत नसल्या कारणाने हे ठेकेदार लोक लोकल हप्ता देऊन भर दिवसा व रात्र नदीकाठची तांबडी म्हणजे मळीची माती ओढत आहेत. रिपोर्टर, पत्रकार व मीडियावाले प्रश्न केल्यास त्यांना हे लोक शिवीगाळ देतात व पोलीस ठाण्यात प्रकरण नोंद करण्यास गेले तर हे पोलीस निरीक्षक पण त्यांच्या दबावाखाली येऊन कोणताही गुन्हा नोंद न घेता परत पाठवून देतात. त्यामुळे माती देणारा व माती घेणारा आणखी ठेकेदार यांना कोणतीही भीती नाही. अशा लोकांची चौकशी करून यांच्यावरती लवकरात लवकर गुन्हा दाखल केला पाहिजे. कायद्यानुसार दंड ठोठवण्यात यावे अशी मागणी जनतेतून आक्रोश व्यक्त होत आहे. सतत गेले 3 महिन्यापासून या वाहनाच्या आवाजामुळे पब्लिकांना त्रास होत आहे. तरी सरकारकडून लवकरात लवकर यांची चौकशी करून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी अशी जनतेतून व आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्याकडून आक्रोश व मागणी व्यक्त होत आहे. आजूबाजूला जी जमीन आहे त्या जमिनीला माती काढल्यामुळे जमीन पाण्याखाली जाण्याची भीती वाटत आहे. मायबाप सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला न्याय द्या. हे लोक माती ओढून आम्हाला मातीत घालत आहेत. महायुद्ध TV, अन्यायविरुद्धची लढाई, मराठी न्यूज 24x7.